नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. या सहाव्या भागामध्ये मी तुमचं स्वागत करते. नागपूरच्या वनिता जाधवनी मला असं विचारलेलं आहे की मॅडम, आम्हाला तुमचे वर्कआउट आणि डाएट आम्ही नागपूरला असल्यामुळे आम्हाला करता येणं शक्य नाही, तर त्यासाठी तुम्ही आम्हाला काय मदत करू शकाल? तर त्यासाठी आम्ही दोन हजार सहा सालापासूनच एक ॲडव्हान्स fitness कन्सल्टेशन मी चालू केलेलं आहे आणि त्या कन्सल्टेशनमध्ये सर्वप्रथम तुमच्या लाईफस्टाईलचं मी ॲनालिसिस करते, त्याप्रमाणे वर्कआउट आणि डाएट ही डिझाईन केले जातात. आणि शक्यतो आम्ही तुम्हाला असं सांगतो की जर तुम्हाला पुण्यात येणं शक्य असेल तर दोन ते अडीच तास वेळ काढा, माझ्यासमोर येऊन बसा आणि त्याप्रमाणे मग तुमचे लाईफस्टाईल ॲनालिसिस झालं की तुमचा वर्कआउट डाएट हे टेलरमेड तयार केलं जातं आणि ते सगळे वर्कआउट माझ्या इन्स्ट्रक्टर तुमच्याकडनं करून घेतात, त्याचे इफ्स अँड बट्स समजावून सांगितले जातात आणि ते सगळे व्यायाम तुम्ही घरी करायचे, रोजचं ओपनिंग क्लोजिंग वेट मला कळवायचं. त्याप्रमाणे तुमचं वजन कसं मागं पुढं होतंय किंवा कसं खाली जातंय वाढतंय याप्रमाणे मी तुम्हाला वेगवेगळे वर्कआउट आणि डाएट हे बदलून दिलं जाईल. याचबरोबर दुसरं fitness कन्सल्टेशन म्हणजे तुम्ही ऑनलाईन यायचं. अगदी तुम्हाला पुण्यात राहूनसुद्धा तुम्हाला माझ्याकडे यायला जमत नाही आहे तर तुम्ही ऑनलाईन येऊ शकता आणि ऑनलाईन आल्यानंतर मी याच पद्धतीने तुमचं वर्कआउट आणि डाएट प्लॅन करते. फक्त माझा स्टाफ, माझे इन्स्ट्रक्टर हे ऑनलाईनच तुम्हाला सगळे वर वर्कआउट शिकवले जातील, प्लस तुम्हाला सर्व व्यायामाची वर्णनं पाठवली जातील. त्यामुळे तुम्हाला माझे व्यायाम करायला कुठलीही अडचण येणार नाही. दिवसाकाठी फक्त चाळीस ते पंचेचाळीस मिनटं तुम्ही माझा व्यायाम करा आणि तुमचा दिवस कसा आनंदात जातो ते मला सांगा, कारण माझे सगळे व्यायाम हे फ्री हँड फ्लोअर एक्सरसाइज आहेत. माझ्या व्यायामासाठी तुम्हाला जगातल्या कुठल्याही जिमवर जायची गरज नाही. Still you are losing your weight. Think fit, stay fit. आजच वृषाली जॉईन करा.